Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ, P L E simple present, P R E S E N T tense, T E N S E म्हणजे साधा वर्तमान काळ याची वाक्य इथे बघणार आहोत. आता मराठीची वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये इथे तयार करणार आहोत. मराठीचं जे वाक्य आहे सुरुवातीचं ते आहे बघा, दीप्ती खूप वेगाने बोलते. मराठीचं वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला नेहमी कर्ता लिहितो. आता या वाक्यातील कर्ता आहे दीप्ती, तो आपण सुरुवातीला लिहिणार आहोत, म्हणजे एक नंबरला कर्ता लिहिणार आहोत. कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. बोलते, बोलणे हे काय झालं क्रियापद, ते क्रियापद दोन नंबरला येईल आणि त्यानंतर उरलेलं वाक्य येईल. ठीक आहे, तर कर्ता काय आहे दीप्ती, तर आपण इथं लिहिणार आहोत दीप्ती. दीप्ती बोलते, बोलण्याची क्रिया चालू आहे म्हणजे talk, T A L K, हे काय झालं क्रियापद झालं आणि त्याला आपण यस प्रत्यय लावणार आहोत. बोल, ती बोलत आहे. दीप्ती टॉक्स, खूप वेगाने बोलते म्हणजे व्हेरी फास्ट, व्हेरी फास्ट. कशा पद्धतीने आपण वाक्य तयार केलं बघा, Deepti talks very fast, Deepti खूप वेगाने बोलते. पुढचं आहे बघा, माझा भाऊ अमेरिकेत राहतो. या वाक्यातील कर्ता जो आहे माझा भाऊ, कर्ता आपण एक नंबरला लिहिणार आहोत आणि कर्त्यानंतर क्रियापद कोणतं येतं राहणे, हे क्रियापद झालं, ते क्रियापद दोन नंबरला आपण लिहिणार आहोत. माझा भाऊ म्हणजे my brother, my brother, my brother. त्यानंतर राहतो म्हणजे काय live, L I V E, आणि राहतो म्हणून आपण इथं क्रियापदाला यस प्रत्यय लावणार आहोत. माय ब्रदर लिव्ज, कुठे राहतो अमेरिकेत राहतो म्हणजे इन अमेरिका, इन अमेरिका. ठीक आहे, my brother lives in America. पुढचं वाक्य बघूया, ते इंग्रजी बोलतात. या वाक्यामधील कर्ता आहे ते आणि बोलणे हे क्रियापद आहे, ते इंग्रजी बोलतात. कर्ता एक नंबरला, क्रियापद दोन नंबरला. ते साठी आपण लिहिणार आहोत they, T H E Y, they. इथे काय आहे ते इंग्रजी बोलतात म्हणजे बोलणे हे काय झालं क्रियापद झालं. क्रियापदसाठी आपण लिहिणार speak, S P E A K. इथे कर्ता बघा अनेक वचनी आहे त्यामुळे इथे क्रियापदाला यस लागणार नाही. They speak काय करतात इंग्रजी बोलतात म्हणजे they speak English, E N G L I S H. कर्ता एक वचनी असेल तर क्रियापदाला एस प्रत्यय लागतो आणि कर्ता जर अनेक वचनी असेल, एक वचनी असेल तर एस लागतो, अनेक वचनी असेल तर एस लागत नाही. पुढचं वाक्य आहे बघा, तो गणित शिकवतो. काय आहे? तो गणित शिकवतो. तो हे काय झालं या वाक्यातील कर्ता झाला. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. शिकवतो, शिकवण्याची क्रिया चालू आहे, हं? शिकवण्याची क्रिया आहे म्हणजे तो गणित शिकवतो म्हणजे टीच. शिकवणे म्हणजे काय? Teach, T E A C H. आणि इथे कर्ता हा एक वचनी आहे, त्यामुळे क्रियापदाला काय लागेल? एस प्रत्यय लागेल. आता टीचला ई एस प्रत्यय लागतं. ही टीचेस काय शिकवतं? गणित म्हणजे मॅथ्स. लक्षात आलं? पुढचं वाक्य बघूया. मी रोज स्वयंपाक करते. मी रोज स्वयंपाक करते जे आय हा झाला कर्ता, त्यानंतर स्वयंपाक करणे म्हणजे cook, C double O K, cook. आणि रोज म्हणजे every day, E V E R Y D A Y, I cook every day. पुढचं वाक्य आहे बघा, तो शाळेत जातो. या वाक्यातील कर्ता आहे तो. तो साठी लिहिणार आहोत ही. जाण्याची क्रिया आहे म्हणजे गोज, कर्ता एकवचनी आहे, he goes. कुठे जातो? शाळेत जातो, टू स्कूल. आणि लास्ट आहे बघा, द्राक्षे सर्वांनाच आवडतात. द्राक्षे सर्वांनाच आवडतात. या वाक्यातील सर्वांनाच आवडतात म्हणजे एव्हरी वन लाईक्स ग्रेप्स. आपण कसं लिहिणार आहोत? एव्हरी वन, सर्वांनाच म्हणजे एव्हरी वन, एव्हरी वन. या वाक्यातील कर्ता आहे सर्वांनाच म्हणजे एव्हरी वन. लाईक्स आवडणे हे झालं क्रियापद, L I K E S. आणि grapes, G R A P E S, grapes. Everyone like likes grapes. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण ही नेहमी बोलली जाणारी अशी काही मराठीची वाक्य बघितलेली आहेत जे आपण इंग्रजीमध्ये तयार केलेली आहेत. आणि याचं जे स्ट्रक्चर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इथे स्ट्रक्चर बघितलेलं आहे. तुम्ही जर स्ट्रक्चर जर बघायचं असेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.